नमस्कार. चालू असलेल्या निमसोड येथील मैदानावर बकासूर आणि मुरुमकरांचा सुंदर हे गट क्रमांक एकमध्ये धावत असताना विजयी ठरलेले आहेत. या निमसोडच्या मैदानावर पहिल्याच गटामध्ये दोन गाड्या होत्या आणि त्यामधून बकासूर आणि सुंदरची गाडी ही गटपास झालेली आहे, तर दुसरी गाडी ही लॉबी टच होऊन बाहेर गेली आणि बकासूर आणि सुंदर हे गटपास झालेले आहेत, सेमीसाठी पात्र झालेले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या निमसोडच्या मैदानावर बकासूरचा पायरा मुरुमकरांचा सुंदर आहे. तर पाहूया शेवटपर्यंत सुंदर आणि बकासूर हे फायनलपर्यंत जाऊन कितवा नंबर. भेटूया पुढील अपडेटसाठी. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.